जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची व महत्त्वपूर्ण बातमी येत आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेला प्रत्येक महत्त्वपूर्ण बातमी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. जळगाव जिल्ह्यास 270 कोटींची विशेष राज्य सरकारनेही जाहीर केली आहे. शासनाने 9 ऑक्टोबरला जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागांसाठी विशेष पॅकेज आणि विविध सवलती जाहीर केल्या होत्या. त्या यादीमध्ये आता जळगाव जिल्ह्याचाही समावेश राज्य सरकारने करून घेतलेला आहे. दीपावलीचा सण संपूनसुद्धा राज्यातील अर्ध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे किंवा अनुदानाचे पैसे हे जमा झाले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी ही सुनी सुनीच राहिली. त्यामुळेच शेतकऱ्यांमध्ये राज्य सरकारवरती अत्यंत नाराजीही दिसून आली. त्यासाठीच राज्यामध्ये ठिकठिकाणी काही मोर्चे आंदोलनही निघाले. विशेष करून नागपूरमध्ये काही शेतकरी नेत्यांनी मोठ्या प्रमाणावरती आंदोलन केले. त्यानंतर त्या शेतकरी नेत्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन चर्चाही केली. त्याची दखल घेत आता जळगाव जिल्ह्यास तब्बल 270 कोटींची विशेष मदत ही राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी अतिवृष्टीसह पुरामुळे बाधित शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपयांची मदत देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना सुमारे 270 कोटी 92 लाखाची विशेष मदत मंजूरही झाली आहे. या मदतीमुळेच शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी लागणारी खते, बियाणे यासाठी आता खर्च भागवता येणार आहे. शासनाने 9 ऑक्टोबरला जाहीर केलेल्या या शासन निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागांसाठी विशेष मदत पॅकेज आणि विविध सवलती जाहीर करत जिल्हानिहाय तालुक्यांची यादी प्रसिद्ध केली होती. मात्र या यादीमध्ये जळगाव जिल्ह्यातील केवळ 4 तालुक्यांचाच समावेश करण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली होती. महाविकास आघाडीने ठिकठिकाणी आंदोलने करून शासन निर्णयाचा निषेध नोंदवला. या पार्श्वभूमीवर परिस्थितीत आर्थिक बिघडण्याची शक्यता लक्षात घेऊन शासनाने दुसऱ्याच दिवशी म्हणजे 10 ऑक्टोबरला नवा शासन निर्णय निर्गमित केला. त्यात जळगाव जिल्ह्यातील आणखी 9 तालुक्यांचा नैसर्गिक आपत्तीग्रस्त घोषित करून त्यांना शासनाच्या मदत व सवलतीसाठी पात्र ठरवण्यात आले. चोपडा आणि येवल हे 2 तालुके मात्र यामध्ये वगळले गेले. त्यामुळे दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांनी 2 वेळा बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर रास्ता रोकलन ही केले. जळगाव जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमधील नैसर्गिक आपत्तीमुळे सुमारे 2,47,262 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. त्यामध्ये तब्बल 3,25,039 शेतकरी हे बाधित झाले होते.
संबंधित सर्व शेतकऱ्यांना तातडीचा दिलासा देण्यासाठी शासनाने 299 कोटी 94 लाख 47 हजार रुपयाची आर्थिक मदत ही जाहीर केली होती. ही आर्थिक मदत दिवाळीच्या सुट्टीतही तहसील कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा प्रयत्नात दिसली. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना काही अंशी दिलासा मिळाला. त्यानंतर आता अतिवृष्टीसह पुरामुळे नुकसान सोसणाऱ्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील बियाणे व इतर खर्चासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची विशेष मदत जाहीर करण्यात आलेली आहे. बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादित मदतीचा लाभ हा दिला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाने जुलै ते सप्टेंबरच्या कालावधीत अतिवृष्टी पुरामुळे बाधित नाशिक, पुणे, अमरावती विभागातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील बियाणे व इतर खर्चाच्या बाबीकरिता सुमारे 1665 कोटी 22 लाख 92 हजार रुपयांचा निधी ही वितरित करण्यास मंजुरी दिली आहे, जो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT पोर्टलद्वारे वितरितही होणार आहे. शेतकऱ्यांना मिळालेली नैसर्गिक आपत्तीचा मदत निधी रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात जमा करू येऊ नये म्हणून संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून तशा सूचनाही बँकेंना जाहीर करण्यात येणार आहेत. नाशिक विभागातील 16,59,293 शेतकऱ्यांसाठी सुमारे 1211 कोटी 54 लाख 90 हजार रुपयांची विशेष मदत निधी मंजूर झाला आहे. त्यापैकी जळगाव जिल्ह्यातील 3,55,978 शेतकऱ्यांना ऑगस्ट सप्टेंबरमधील 2,70,926 हेक्टरवरील नुकसानीबद्दल सुमारे 270 कोटी 92 लाख 62 हजार रुपयांची आर्थिक मदत आता मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याला आतापर्यंत राज्य सरकारकडून किती आर्थिक मदत मिळाली हेही आम्हाला आता कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनल मराठी न्यूज 3.0ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर ती पोहोचेल.